पंढरपूरच्या वारीत लावण्याचा साज. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक जीवनाचा अविभाज्य भाग आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने लाखो वारकरी विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे पायी वारी करतात. या वारीच्या प्रवासात भक्तिरसात न्हालेल्या विविध सांस्कृतिक प्रथा, गीत, नृत्य, पोशाख आणि वेशभूषा यांचा देखील मोठा सहभाग असतो. या सर्वात लावण्याचा साज हा एक विशेष रंग भरतो. लावणीचा भक्तिरसात रंगलेला साज. लावणी हे महाराष्ट्रातील पारंपरिक लोकनृत्य आणि गीतप्रकार आहे, जो सामान्यतः शृंगारस, विनोद किंवा सामाजिक विषयांवर आधारित असतो. मात्र पंढरपूरच्या वारीत लावणीला भक्तिरसाचा साज चढतो. इथे लावणी केवळ मनोरंजनापुरती मर्यादित राहत नाही, तर ती संतांच्या अभंगांवर, विठोबाच्या भक्तीवर आधारित असते. वारकरी संप्रदायाची शिकवण आणि सर्वांना एकत्र आणण्याची परंपरा या लावण्यांमधूनही दिसून येते. वारकऱ्यांच्या दिंड्यांमध्ये पालखीच्या स्वागतासाठी किंवा मुक्कामाच्या ठिकाणी लावणीचे सादरीकरण केले जाते, जिथे शृंगाराऐवजी भक्तिरस, साधेपणा आणि समर्पण दिसून येते. 12. लावण्याचा पोशाख आणि वेशभूषा. वारीत सहभागी होणाऱ्या महिला पारंपरिक नऊवारी साडी, गळ्यात मंगळसूत्र, नाकात नथ, डोक्यावर फेटा किंवा पदर अशा पारंपरिक वेशभूषेत दिसतात. पुरुष पांढऱ्या धोतर, कुर्ता, डोक्यावर पगडी किंवा गांधी टोपी, गळ्यात तुळशीमाळ आणि हातात टाळ, मृदुंग घेऊन चालतात. लावणी सादर करणाऱ्या कलाकारांचा पोशाख देखील साधा, रंगीबेरंगी आणि पारंपरिक असतो. हे पोशाख वारकऱ्यांच्या एकात्मतेचे आणि साधेपणाचे प्रतीक असतात. लावणीतील भक्तिगीते आणि अभंग. वारीत गाण्यात येणाऱ्या लावण्या प्रामुख्याने संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांच्या अभंगांवर आधारित असतात. विठोबा माझा लाडका, पंढरीच्या राया, जय जय राम कृष्ण हरी अशा भक्तिगीतांना लावणीच्या ठेक्यावर सादर केल्याने त्या अधिक प्रभावी वाटतात. टाळ, मृदुंगाच्या गजरात, सामूहिक स्वरात गायली जाणारी ही भक्तिलावणी वारकऱ्यांच्या थकव्यावर औषध ठरते आणि वारीच्या प्रवासात उत्साह निर्माण करते. 13. सांस्कृतिक एकात्मता आणि सामाजिक संदेश. वारीतील लावणी ही केवळ नृत्य, गायन नसून ती सामाजिक एकात्मतेचे, स्त्री पुरुष समानतेचे आणि भक्तिमूल्यांचे प्रतीक आहे. वारीमध्ये सर्व जाती, धर्म, वयोगट, स्त्री पुरुष एकत्र येतात. लावणीच्या माध्यमातूनही हा संदेश पोहोचतो की भक्तीमध्ये भेदभाव नाही. लावणीमधून सामाजिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक मूल्यांची शिकवण दिली जाते. 4. नव्या पिढीतील लावणीचा साज. आजच्या काळातही वारीतील लावणीला नव्या पिढीने स्वीकारले आहे. पारंपरिक अभंगांना नव्या चाली, ताल आणि सादरीकरणाच्या पद्धतीने सादर केले जाते. काही ठिकाणी तर लावणीच्या माध्यमातून पर्यावरण, स्वच्छता, स्त्रीशक्ती, शिक्षण असे सामाजिक संदेशही दिले जातात. त्यामुळे लावणीचा साज.